तुम्हाला वेळ कमी देणं किंवा इंटरेस्ट कमी होणं. सुरुवातीला सुरुवातीला खूप खूप बोलायचं, खूप बोलायचं म्हणजे रात्री कमी पडतात, मग नंतर काय बोलायचं कळत नाही, कुठे बोलायचं कळत नाही, किती बोलायचं, काय बोलायचं या गोष्टीत. आणि मग कुठेतरी कमी, मग तुम्हाला कुठेतरी इग्नोर केलं जातं, इंटरेस्ट कमी झाल्यासारखं दाखवलं जातं किंवा बोलण्याच्या वेळा कमी होणं हा एक फॅक्टर असू शकतो, ब्रेकअपकडे पुढे जाऊ शकतं. किंवा छोट्या छोट्या गोष्टीवरून उगाचच राग राग करायचा, काही काही महत्त्वाचं जरी नसेल तरी त्याच्यावरून पार्टनरवरती आपल्या रागवायचं, ही गोष्टसुद्धा ब्रेकअपच्या दृष्टीने पुढे जाऊ शकते. तिसरं आहे म्हणजे खूप सारी कारणं सांगणं, म्हणजे रिझन ज्याला आपण म्हणतो ते कारणं, खूप सारी कारणं, प्रत्येक गोष्टीत काही ना काही कारण सांगणं, मग बोलता येत नाही, चॅट करता येत नाही, मग व्हिडिओ कॉल जमणार नाही, मग कॉल जमणार नाही, मग त्यासाठी घरचे, बाहेरचे, नातेवाईक, हा बोलतोय, तो बोलतोय, त्याला भेटायला जायचं आहे, हिच्याकडे आलं आहे, दवाखान्यात जायचं आहे. पहिला बाबा ज्यावेळी पहिला तुम्ही रिलेशनशिपमध्ये असायचं तेव्हा अशा गोष्टी व्हायच्या का? नाही व्हायच्या. मग आत्ताच हे सगळी कारणं काय यायला लागली आहेत? तर हा रेड अलर्ट आहे. ही गोष्ट पुढे जाऊन ब्रेकअपपर्यंत जाऊ शकते. लवकरात लवकर तुम्हाला सावरायला पाहिजे. त्यानंतर उगाचच मग समोरच्याची लायकी काढणं, त्याला काही जमतच नाही, त्याला काही कळतच नाही, त्याला काही येतच नाही, अशा गोष्टी काढत का सांगतो. नवीन नवीन असतं तेव्हा सगळं चांगलं असतं, मग पहिल्या पहिल्या नंतर नंतर मग लायकी काढत बसायची, या गोष्टी आहेत. त्यानंतर हजार प्रॉब्लेम्स काढणार तुमच्यातले, म्हणजे तुमचं काही चुकत जरी नसलं तरी एवढ्या चुका शोधून काढणार तुम्हाला की तुम्हालाच वाटेल याच्या आईला, अरे माझ्यात एवढ्या चुका आहेत, मी एवढे प्रॉब्लेम्स करतोय, माझ्यावरच एवढं सगळं, म्हणजे मीच सगळं चुकतोय, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे येत राहतील. त्यामुळे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इग्नोरन्स वाढवत जाणं, हळूहळू हळू करत इग्नोर करत जायचं, इग्नोरन्स वाढवत जायचं आणि मग कधीतरी एक वेळ बघायची आणि ब्रेकअप करून टाकायचं. त्यामुळे यातल्या ज्या मी काही तुम्हाला गोष्टी सांगितल्या, यातल्या गोष्टी जर काही घडत असतील तर तुम्ही वेळेस सावरणं गरजेचं आहे, इकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि त्या गोष्टी रिपेअर करता येतात का हे बघणं गरजेचं आहे. नाहीतर पुढे जाऊन मग ऑब्व्हियसली तुम्हाला ब्रेकअपला सामोरं जावं लागणारच आहे. असे काही प्रॉब्लेम्स तुमच्याबाबत होत असतील, तुम्हाला रिलेशनशिपमध्ये काही प्रॉब्लेम्स असतील, करिअरमध्ये काही प्रॉब्लेम्स असतील, अजून काही इश्यू येत असतील तर थेट माझ्याशी तुम्ही कॉलवर बोलून त्याच्यावरती सोल्युशन घेऊ शकता. हा माझा व्हॉट्सअप नंबर, माझ्या टीमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तिकडे माझी टीम तुमच्याशी बोलेल. 8010093939 या नंबरवरती तुम्ही अपॉइंटमेंट घ्यायची असा मेसेज टाकू शकता. लक्षात ठेवा, ही पेड कॉलिंग सिस्टम आहे, त्यामुळे थोडेसे पैसे तुम्हाला याच्यासाठी पेड करावे लागतात. याच्याबरोबरीनंच आपण नातं जपताना नावाचं एक छानसं ई बुक आपण क्रिएट केलं, मी स्वतः लिहिलेलं आहे, ते PDF स्वरूपात तुम्हाला व्हॉट्सअपवरती मिळून जातं. फक्त 99 रुपयामध्ये ते बुक अवेलेबल आहे. तेही बुक तुम्ही या नंबरवरती, या व्हॉट्सअप नंबरवरतून तुम्ही मागवू शकता. विषय कसा वाटला तुम्हाला, याबद्दल काय वाटतं खाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी सबस्क्राईब करा यार पटकन. चलो tata, bye bye, take care.